हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर आज आहे दीपावली, पहिली आंघोळ आणि संध्याकाळची वेळ आहे. तर मी म्हटलं स्वयंपाक वगैरे काही करायला नको, काहीतरी वेगळं बनवूया, कारण पहिलीच आंघोळ गोडधोडच करतात. पण मी काय दिवाळी केली नव्हती, पण म्हटलं जाऊ दे वडापाव तरी करूया. आता गोड काय करणार बघू नंतर न, म्हटलं काहीतरी बनवू थोडंसं आपलं घरातल्या घरात तरी. पण मी आज वडापावची तयारी केली. आणि असं बाहेर बघा मस्त लाईटिंग वगैरे लावलेलं आहे, असं आमच्या घराला पण लावलेलं आणि समोर एक मंदिर आहे. आणि मी रांगोळी पण काढलेली आणि आमच्या शेजारच्या गावाला गेलेल्या होत्या, त्यांच्या तिकडचं पण सगळं मी झाडू वगैरे मारून पुसून घेतलेलं होतं, कारण तिथं काढायची होती रांगोळी पण काढली नाही, आपल्या दारातच म्हटलं काढावी. तर अशी लाईटिंग वगैरे केली ती, गोड काही केलं नव्हतं, पण म्हटलं सुकसुकाट पण वाटायला नको, काहीच नको, म्हणून आपलं लाईटिंग तरी लावाव्या, म्हणजे दिवाळी तरी वाटावी आपल्याला. असं मस्त दिवाळीच्या टायमिंगला असं छान वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती. मी रेसिपी काय दाखवली नाही वडापावची, डायरेक्टच मग करायला घेतलेलं होतं. असं अचानकच ठरलं माझं, की असं ठरवलं नव्हतं की मी वडापाव करणार आहे म्हणून. तर हे मी पीठ बनवते वडापाव तळण्यासाठी. तेल ठेवलेलं होतं तापायला आणि ह्यांना जायचं होतं उद्या, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी बाहेर त्यांच्या मित्रांबरोबर कुठं जायचं होतं ते काय मला सांगितलंच नाही त्यांनी. नंतर वडापाव बनवले, ते काय दाखवले नाहीत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या सकाळी मी म्हणजे आदल्या दिवशी फुलंच आणलेली होती मार्केटमधनं आणि ती मी पहिल्यांदाच हार बनवलेला होता, कारण हेच बनवतात, आता हे नाही आहेत म्हणून म्हटलं आता आपल्यालाच बनवायला लागतील. तर मी काहीतरी सांगत होती तिथं, सांगते म्हणजे की मी पहिल्यांदाच हार बनवलेला, मी कधी हार बनवलाच नव्हता, तर म्हटलं ट्राय तरी करूया आपण. तर देवपूजा ही केलेली होती सकाळीच, ह्यांनीच हेच करून गेलते देवपूजा. मी फक्त म्हटलं आता हार बनवूया मस्तपैकी. किती मंदिराला एक लागणार होता, एक दरवाजाला आणि एक देवीच्या फोटोला, असे 3 हार मी बनवले. आणि त्याच्यानंतर म्हटलं काहीतरी एक बनवावी गोड पदार्थ म्हटलं बनवावा. तर काय बनवू हा विचार करत होती. सामान तर होतं माझ्याकडं, तर मी म्हणजे अशी बोलते तिथं की सांगते तुम्हाला की मी काहीतरी बनवणार आहे म्हणून, कारण मैदा आहे माझ्याकडं, बेसन पीठ पण आहे, मग काय करू, फक्त तूपच नव्हतं माझ्याकडं. म्हटलं बघू डालडा आणून एखादा पदार्थ तरी बनवून बघूया घरातले घरात तरी. आपण नाही आता नाही करू शकत दिवाळी, देवाला तरी कसं गोड दाखवायचा निवद, पण पोरं तरी खातील असं काहीतरी म्हटलं बनवावं, असं माझा विचार चालू होता. तर मग मी विचार केला की आपण आहे ना बिस्किट बनवावी. तर हे मी मैदा घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये डालडा टाकलेला होता. तर हे सगळं 1 किलोचं माप आहे. आणि त्याच्या आधी ना मी हा मैदा घेतलेला आहे, तर हा मैदा सगळा पूर्ण मी वितळून घेतला हाताने आणि त्याच्यामध्ये प्रमाण टाकायचे पिठी साखरचं.
तर हे पिठी साखर आहे. मैद्यामध्ये पिठी साखर पूर्ण असं एकजीव करायचे, पांढरं होईपर्यंत मी ते पूर्ण असं हे करत होते, हाताने चोळून घेत होते सगळं. मी नाही दुसऱ्यांदाच करते बघा बिस्किट, मी पहिल्यांदा केलेली होती खरं तरी मी परत मोबाईलमध्ये बघूनच करायला लागले. आणि जे मी पहिल्यांदा बनवलेले तेव्हा मी डालडा आहे ना कडवून घेतलेला होता. ह्यावेळेस काय मी कडवून घेतला नाही, हे फक्त मी परातीत घेऊन सगळं एकजीव केलं आहे. आणि त्याच्यामध्ये पिठी साखर मापानीच पिठी साखर मी घेतलेली होती. आधी पिठी साखर घ्यायची, त्याच्यानंतर मग मैदा घ्यायचा आहे. तर ही मी पिठी साखर टाकलेली आणि पिठी साखर टाकून झाली, हे सगळं एकजीव करायचं आहे. ही पण पिठी साखरच आहे पातेल्यात जी आहे ती, सगळं एकजीव करायचं आणि एकजीव करून सगळं सगळं एक मळून घ्यायचं आहे. कारण ह्याला आहे ना मळायला खूपच लागतं एकदम. एक ते जी आपण बनवणार असतो ना जे गोल, तो व्यवस्थितच यायला पाहिजे, चिरा पडायला नाहीत पाहिजेत. म्हणजे वडापावसारखं नाही का आपण करणार, जरा जाडच ठेवायचं आहे त्याला. आणि तर मी मैदा पण टाकला आणि पिठी साखर पण टाकलेली त्याच्यामध्ये आणि मी मळून घेते. मला असं वाटलं साखर जास्त झाली, पण साखर काय जास्त नव्हती झाली. मग हे चाललं आहे बघा अजून माझं मळायचं. मला वाटते आधी मी पिठी साखर टाकली, नंतर मैदा टाकला, कारण हे जे प्रमाण आहे ना 1 किलोच्या प्रमाणे सगळं टाकावं लागतं. त्याच्यामध्ये मी दूध पण टाकलेलं होतं, वेलची टाकलेली होती, परत थोडासा सोडा पण टाकलेला होता, मोबाईलमध्ये बघून थोडंसं चिमूटभर सोडा टाकलेला होता. आणि मग बिस्किटं बनवायला दिली. त्याच्यानंतरनं 2 दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर हे आलते गावावरून, सॉरी बाहेर गेलते मित्रांच्याकडे, तिकडून आले आणि गुरुवारी भाऊबीज होते, त्या दिवशी काय केलं नव्हतं मटण बिटण काय. मग शुक्रवारी हे आलते, मग त्यांनी सगळं आणून दिलं मला चिकन मटण. मग मी बनवलं, आधी सुक्कं बनवला. इकडे मी डोसं राहिलेलं होतं सकाळचं, तर डोश्याची पण रेसिपी काय दाखवलेली नाही, डायरेक्ट मटणच बनवायला घेतलं. आणि माझा भाऊ पण आलेला होता, त्याला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, मग तो शुक्रवारी आला. मग ह्यांनी पण मग मटण चिकन घेऊन आले. मग मी ते सगळं बनवून मग आम्ही दुपारी 2-2:30 वाजता मग जेवायला बसलो आधी. आणि आईनं मला काय काय दिलं तर ह्या मिरच्या, परत म्हणजे बहीण पण येणार होती, बहिणीनं पण सामान आणलेलं होतं, तरी भरपूर अशी दिवाळी दिली ती, खोबरं दिलं होतं मला, परत लाडू चिवडा सगळी दिवाळी दिलेली होती भावापाशी. आणि बहीण पण येणार होती, तर बहिणीनं पण येणार होती म्हणजे आलीच होती ती, तिनं पण मला दिवाळी दिली ती, मिरच्या वगैरे.